आज हिवाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. महायुतीला मिळालेला भरघोस अशा महायशानंतर सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व महायुतीचे आमदार विजयी झाले. सातारा जिल्हा हा सर्वाधिक मंत्री घेणारा जिल्हा ठरला. यानिमित्त या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा आज आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहे. दादा, आपल्या साताऱ्याला आज सर्वाधिक मंत्रिपदं मिळाली आणि हा खरं तर सातारा जिल्ह्याचा महाराष्ट्रभर बहुमान झाला. हे महायुतीच्या सर्व निवडून आलेल्या आमदारांच्यामुळे हा बहुमान आपल्याला मिळाला असं आपल्याला वाटतं का?
खरं तर सातारा जिल्हा हा छत्रपती शिवरायांचा जिल्हा आहे. सातारा जिल्हा ही हुतात्म्यांची भूमी आहे, शहीदांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, लढवय्या क्रांतिकारांची भूमी आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आठ आमदार, एक खासदार, एक राज्यसभेवर खासदार असं न भूतो न भविष्यत यश महायुतीला जिल्ह्यामध्ये लाभलेलं आहे. कारण गेल्या वर्ष दीड वर्षापासूनच सातारा जिल्ह्यातील जनतेनं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या नेतृत्वाला ताकद द्यायचं ठरवलं होतं आणि सर्व काम करणारे नेतृत्व महायुतीच्या माध्यमातून, मग केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, या देशातील गरीब नागरिकाला, जनसामान्यांना स्वतःचं जीवन उंचवण्यासाठी ज्या योजना मोदी सरकारने आणि महायुतीच्या राज्यातल्या सरकारनं निर्णय घेऊन कार्यान्वित केल्या, त्या योजनेचा प्रत्यक्ष लाभ या ठिकाणी महायुतीच्या सर्वसामान्य आमच्या बूथ अध्यक्ष असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, यांनी प्रत्यक्ष जनतेला घरात जाऊन दिलेला आहे. प्रत्येकांचे फॉर्म भरणे, शासन स्तरावर त्याचा फॉलोअप घेणे आणि वैयक्तिक लाभाच्या योजना या आमच्या कार्यकर्त्यांनी, मग महायुतीचे सर्वच घटक पक्ष असतील त्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलं. आणि भारतीय जनता पार्टीचा एक नाराच आहे की मेरा बूथ सबसे मजबूत.
बूथ जितो इलेक्शन जितो. आणि भारतीय जनता पार्टीचं काम निवडणूक निकाल लागला की दुसऱ्या दिवशी या ठिकाणी सुरू होतं पुढल्या निवडणुकीचा टप्पा. आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी आता निवडणूक झाल्यानंतर निकाल लागले की तिसऱ्या दिवशी आमची मुंबईमध्ये बैठक घेतली आणि पुढल्या कामाला काही टार्गेट्स आम्हाला दिले. म्हणजे ही जे काम करायची पद्धत आहे ती पद्धत लोकांच्या कल्याणासाठी आहे, लोकांना आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी आहे. आणि त्यामुळं जे सातारा जिल्ह्यामध्ये आमचे आठच्या आठ आमदार निवडून आले हे बघितलं तर सगळीकडनं आम्ही मेळ घातला आणि हे आमदार पूर्वाश्रमीला खूप लोकांसाठी काम करणारे, लोकांसाठी वेळ देणारे मंडळी आहेत. त्या ठिकाणी ते निवडून आले. कराड उत्तर आणि कराड दक्षिण आणि फलटणमध्ये विशेषतः जो चेंज झाला तो जनतेनं केलेला उठाव आहे. त्या ठिकाणी त्या त्या मतदारसंघामध्ये लोकांच्यापर्यंत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जो संपर्क ठेवला, बूथवर मतदार यादीवर काम केलं, त्याचा परिपाक हा आहे. आणि मी खरं तर आमचे केंद्रीय नेतृत्व असेल, राज्यस्तरीय नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, या ठिकाणी आदरणीय बावनकुळे साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत, या सगळ्यांना धन्यवाद देईन की यांनी आम्हाला ज्या ठिकाणी आम्हाला अडचण वाटली त्या अडचणीच्या ठिकाणी आमच्या सगळ्या शंका कुशंका दूर केला. आम्हाला आर्थिक म्हणजे जे विकासात्मक जो निधी आहे, हजारो कोटीचा निधी या ठिकाणी आम्हाला गेल्या अडीच वर्षामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून मिळाला आणि म्हणून हे आम्हाला यश सहज शक्य झालं. आता तरी सातारा जिल्ह्याचा गौरव देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या महायुती सरकारनं केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, ज्यांनी जिल्हाभर भाजप जिल्हाध्यक्षपदाच्या काळात वाढवली, ते आमदार जयकुमार गोरे साहेब, ज्यांनी मागल्या टर्ममध्ये मंत्रिपद भूषवलं, त्या आदरणीय शंभूराज देसाई साहेब आणि लक्ष्मण तात्यांचा वारसा घेऊन काम करणारे मकरंद पाटील आबा, खरं तर सरपंच ते मंत्री असा ज्यांचा प्रवास राहणार आहे ते कार्यकर्ते आदरणीय मकरंद आबा, अशा चौघांना, जे हे चौघही कार्यकर्ते आहेत, चौघांना महायुती सरकारनं कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला, काम करायची संधी दिली. साताऱ्यामध्ये कधी इतिहासात एवढे मंत्री कॅबिनेट झाले नव्हते, ते झाले. आणि विशेष म्हणजे चारही मंत्री भौगोलिकदृष्ट्या चार विभागाचे, त्यामुळं सातारा जिल्ह्याचा गेल्या चाळीस पन्नास वर्षाचा जो बॅकलॉग होता तो बॅकलॉग भरायचं काम या ठिकाणी पूर्ण होईल आणि विकासाला प्रचंड प्रमाणात निधी सातारा जिल्ह्यामध्ये येईल. एम I D सीचा विषय आहे, रस्त्यांचा विषय आहे, नागरीकरणाचा विषय आहे, शेती पाण्याचा विषय आहे. हे सगळे विषय येत्या पाच वर्षामध्ये हे आमचे कर्तबगार चारही मंत्री मार्गी लावल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून सातारा जिल्ह्याला झुकतं माप दिल्याबद्दल मी सातारा जिल्ह्यातल्या महायुतीच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील आणि सर्व वरिष्ठ नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि एवढीच खात्री देईन, आपण ज्या विश्वासानं आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या विश्वासाला पात्र राहून भारतीय जनता पार्टी आणि